आज आम्ही निघालो होतो देवाला, ते पण शिंगणापूरून गोंदावलेला. म्हणलं लईच बोर होतंय, आज जावं कुठं तर देवाला. त्यामुळं मग आम्ही प्लॅनिंग केला आणि निघालोय आम्ही आता शिंगणापूरला आणि गोंदावल्याचं दर्शन घ्यायला. पाच सहा जणं चाललोय आम्ही आज, मित्र मित्र सगळी. तर बघा, लई मजा करणार आहे बघा आज आम्ही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सी एन जी भरायचं. मग घेतली पंपावरून, म्हणलं जावं सी एन जी भरावं, परत मध्ये बिधी बंद पडली तर आपदा व्हायची. सी एन जी भरून मग काय निघालो आम्ही. आमचं ड्रायव्हर लय परफेक्ट होतं केदार भाऊ, त्यामुळं काही नादच नव्हता, विषयच नव्हता त्यांचा ड्रायव्हिंगचा. आम्ही निवांत इकडं मागं मजा पिजा करत घाटात मस्तपैकी नसती गाडी गार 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 भिंगवायचं. काय बाबा, विषयच नव्हता. खूप भारी वाटत होतं गाडीत, कारण आम्ही एकतर खूप दिवसातून चाललेलो गोंदवले आणि शिंगणापूरला. त्यात हे आमचे मित्र ह्याला काय म्हण त्याला काय म्हण, ह्याच्यातच आमचं कसं आम्ही मंदिरात शेवटी आलो तीच काय कळलं नाही आम्हाला. आणि खूप प्रसन्न वाटलं आम्हाला इथं येऊन गोंदवल्याचं दर्शन कराय. मग इथं आलो आम्ही, पहिलं गर्दी बिर्दी बघितली किती आहे काय आहे. आणि मग गर्दी बघितल्यानंतर मग म्हणलं चला तिकडं जाऊ. तेवढ्यात आम्हाला एक माकड दिसलं. म्हणलं चला तिथं जाऊन फोटो बिटो काढू. ते काढल्यानंतर आलो माघारी. तर काय किती गर्दी होती, लाईन होती. म्हणलं कवा नंबर यायचा आता आपला. मग काय बारीला जाऊन गेलो मंदिरात. मंदिरात गेलो की मग होती तिथं पण गर्दी. मग आलो दर्शन करून डायरेक्ट बाहेर. आता म्हणलं कुठं तर जावं, नाश्ता करावं, भूक तर लागलेली लय. म्हणून आम्ही आलो हॉटेलला. मग सगळ्यांनी वेगळं, काहींनी मिसळपाव घेतला, काहींनी डोसा घेतला. म्हणलं आता फुल जेवण करून चला आपलं शिंगणापूरला जावं. आम्ही निघालो आता शिंगणापूरला. शिंगणापूरला निघाल्यानंतर पोरं म्हणली लावा रॅप. मग काय लावला की रॅप, मग ऐकाय ह्यांना.
समाजाने प्रत्येक वेळी आवाज दाबलाय गरिबांचा, फरक पडत नाही मला, सपोर्ट माझ्या वडिलांचा त्या.
मी आत्ता शिंगणापुरात पोचलो. शिंगणापूरचं आम्ही दर्शन घेऊन लगेच माघारी निघालो. आम्हाला काय रोड माहीत नव्हता, त्यामुळे आम्ही डायरेक्ट मॅपला टाकला. मॅपवर टाकूनच आम्ही, आणि त्यात साहिल पडलेला आजारी, त्यामुळं साहिलचा काय मूड गेला आणि तो झोपलेलाच होता, कारण तो खूपच ताप आणि फणफणलेला होता. मग आम्ही निघालो माघारी. काय लोकेशनवरून आम्ही फलटण मार्गे चाललेलो. बघा, आम्ही चौघजण बसलोय पाठीमागं आणि पुढे दोघे जण, टोटल सहा जण आहे.